Shubh's birthday 2 Jan 2024 आहे. Kriya call करते शुभला रात्री 12 वाजता. ओके, Shubh बोलतो हॅलो. Kriya बोलते happy birthday to you, happy birthday to you, happy birthday my love, happy birthday to you, wish you many many happy returns of the day, happiest birthday to my most loving caring hubby. आहो. Shubh बोलतो thank you so much my love. Kriya बोलते बोल काय हवं आहे तुला, आज तुझा बर्थडे आहे, सो तुझा दिवस आहे आज, बोल काय हवं आहे. Shubh बोलतो तू नाही देऊ शकणार मा सोना, सो असू दे, नको विचारू तू प्लीज. Kriya बोलते अरे बापरे, इतकं मोठं काय आहे जे तुला हवं आहे माझ्याकडून आणि ते मी देऊ शकत नाही आहे. Shubh बोलतो मला तू माझ्यासोबत हवी आहे इथं, जसं लिव्हिंगमध्ये राहताना सेलिब्रेशन झालं होतं तसं परत व्हायला हवं आहे मला, सो आहे का हे पॉसिबल? Kriya बोलते हां खरं आहे Shubh तुझं, हे तर नाही आहे पॉसिबल. असं सांग ना काय हवं आहे, लाईक केक तर मी ऑर्डर करणारच आहे, पण गिफ्ट काय हवं आहे? Shubh बोलतो नको मला काहीच, केक पण नको होतो, पण तू जबरदस्ती ऑर्डर करणार आहे माहिती आहे मला, आणि ॲड्रेससोबत सर्व माहिती आहे तुला, सो ते तू करणारच, बट बाकी काही नको. Kriya बोलते बरं ठीक आहे, चल चल झोप मग आता तू, आणि मी पण झोपते, छान सुट्टी आहे तुला उद्या, तर मस्त एन्जॉय कर. अहो. <laughs> Shubh यावर ठीक आहे बोलून कॉल कट करतो आणि झोपी जातो. आणि मग तसंच Kriya मस्त विचार करत असते की घरी काय सांगू आणि कसं जाऊ. तर क्रियाच्या डोक्यात एक प्लान येतो, तर तेच अवनीचं नाव घेत प्लान तयार करते आणि अवनीला तसं मेसेज करून सांगून ठेवते. आणि मग सकाळी 6 वाजताच Kriya उठते आणि प्लान अकॉर्डिंग आपल्या घरी सांगते की अवनीचं असं असं झालं आहे, लाईक आयुषसोबत भांडण झालेलं आहे, तर मला बोलावलं आहे, सो येते मी जाऊन. तर क्रियाच्या मम्माला खरं वाटतं आणि बोलतात की तिला कर कॉल आणि दे मला, समजावून सांगते मी तिला. तर Kriya बोलते की अगं नको करू कॉल, मी समजावून सांगितले आहे दोघांना पण, तिला आता माझी खूप गरज आहे मम्मा, सो मला जाऊ दे. तर क्रियाची मम्मा ठीक आहे बोलतात आणि मग तसंच Kriya रेडी होते आणि निघते शुभकडे यायला. ओहो, Kriya शुभला काही सांगत नसते ह्याबद्दल आणि सरप्राईज द्यायचं म्हणून जाते. तर सकाळी 8पर्यंत उठतो Shubh आणि मस्त फ्रेश वगैरे होतो, छान रेडी होतो आणि Kriya मध्ये मध्ये मेसेज करून बोलत पण असते, जेणेकरून कोणताही डाऊट नको यायला म्हणून. आणि मग Kriya 10 वाजता पोहोचते चंद्रपूरला आणि शुभला कॉल करते की इथे इथे जा, तुझ्यासाठी एक पार्सल आलाय ते घेऊन ये. अय्यो. <laughs> Shubh बोलतो, त्याला पाठव ना तू घरी, घरचा ॲड्रेस का नाही टाकली तू? आणि तुला बोललो होतो ना की काहीही ऑर्डर करायचं नाही, मग तरी तू का नाही ऐकत? Kriya बोलते, अगं सोना ते ऑफिसमधूनच कलेक्ट करावं लागतं म्हणून तुला जा बोलत आहे, प्लीज जा ना पटकन, मग ते बंद वगैरे झालं तर पुन्हा प्रॉब्लेम नको, प्लीज गो फास्ट. हो हो. <laughs> Kriya मस्त वेट करत असते आणि फटाफट Shubh जातो त्या ठिकाणी. तर तिथे Kriya उभी असते आणि Shubh असं इकडे तिकडे बघत असतो की कुठे आहे कुठे आहे. तर हळूच Kriya जवळ येते आणि मस्त हॅपी बर्थडे मा सोना म्हणून हाक करते. तर Shubh थोडा शॉक होतो आणि थोडा घाबरून जातो की कोण आहे. तर नेक्स्ट सेकंद Kriya हे लक्षात येताच मस्त स्माईल करत thank you बोलतो आणि मग विचारतो कसं झालं हे सर्व पॉसिबल. तर Kriya तसं सांगते आणि मग Shubh बोलतो की प्लीज ह्यानंतर असं सरप्राईजच्या नादात मला न सांगता कुठेच येत जाऊ नको. आज ते झालं ठीक आहे, पण ह्यानंतर कधीच असं वागायचं नाही. आणि thank you so much, इतकं मस्त सरप्राईज दिली त्यासाठी खरंच thank you, पण असं परत वागायचं नाही. Kriya बोलते सॉरी फॉर that, but ह्यानंतर असं नाही वागणार, चल घरी चल, मस्त सर्वांना सरप्राईज द्यायचं आहे ना, मग आपण सिटीमध्ये जाऊ, मस्त शॉपिंग करायचं आहे मला तुझ्यासाठी. Shubh मस्त Kriyala घरी घेऊन येतो तर घरचे पण Shubh सारखंच शॉक्ड होतात आणि मग सगळे मस्त हॅपी होऊन गप्पा मारतात. Kriya फ्रेश वगैरे होते आणि घरी सांगते कॉल करून की मम्मा मी पोचली आहे, अँड then call cut. आणि मग Kriya जेवण वगैरे करते आणि मग Shubh Kriya दोघे सिटीमध्ये जातात शॉपिंग करायला. ओके, Kriya मस्त Shubhसाठी तर Shubh मस्त Kriyaसाठी असं करून दोघेही एकमेकांसाठी कलर मॅच कपडे घेतात आणि पुन्हा बरंच काही. आणि मग Kriya देते केकचं ऑर्डर आणि मग तसंच दोघेही घरी रिटर्न येतात. So cute. Kriya बोलते Shubhला की तू आत्ता रूमच्या बाहेर यायचं नाही जेव्हापर्यंत तुला आम्ही बोलवत नाही. आणि मग Shubh बोलतो, अगं आता तू त्या तयारीला लागणार आणि माझ्याशी बोलणार नाही तर काय अर्थ तुझ्या इथे येण्याला. तर Kriya बोलते की अरे जस्ट 1 आवर लागेल मला, मग बोलू निवांत बसून आपण. करेक्ट. Shubh बोलतो की मी कॉल करत आहे तुला, सो तू हेडफोन घाल कानात आणि कर ही तयारी माझ्याशी बोलत. तर Kriya हो बोलते आणि तसंच दोघेही कॉलवर बोलत असतात. आणि मग Shubh बोलतो की बेबी तू तयारी झाली बोल आणि येऊन जा माझ्या रूममध्ये फॉर हाफ आवर. हां, Kriya बोलते शट अप प्लीज, असं मी काहीही करणार नाही आहे आणि तू पण शांतच बस, किती पुढचा आणि सरळ विचार करून मोकळा होतोस ना तू, खरंच कोणाचा काही विचारच नाही तुला. Shubh बोलतो तूच वेडी आहे का पागल, इथे वायफीला रूममध्ये बोलवत असेल मी तर काय इश्यू आहे? काहीच नाही, पण माझी वायफी जरा जास्तच संस्कारी आहे, गुणी आहे आणि सर्वांचा विचार करणारी आहे.
करेक्ट. तर Kriya बोलते, हो मग वायफीसोबतच मी या घरची होणारी सून आहे, सो मला दोन्ही बाजूने विचार करून तसं राहावं लागतं, वागावं लागतं. तुला अक्कलच नाही, सो तू कसं पण वागतो. सो मग Kriya पूर्ण तयारी करून घेते आणि तसंच घरात सर्वांना सांगते आणि मग Shubhच्या रूममध्ये जाते आणि बोलते की चला Shubh, चला हॉलमध्ये व्हा, मला रेडी व्हायचं आहे अँड हो चेंज पण करायचं आहे. Shubh बोलतो, मी माझं काम करताय, सो तू करून घे चेंज अँड रेडी हो, मला बाहेर जायचं नाही आहे. Kriya बोलते, मी रूममध्ये असं काहीतरी करत असताना तू कधीच तुझं काम नीट करणार नाही आहे हे मला चांगलंच माहिती आहे, सो प्लीज जा पटकन हॉलमध्ये बस थोडा वेळ, मग मी हाक मारते तेव्हा येशील तू, ओके? हां. Shubh बोलतो, क्रियू मी नाही जाणार आहे. अँड Shubh अगदी Kriyaजवळ येऊन Kriyaच्या कमरेला पकडून जवळ घेत बोलतो, तुझं काय चाललं आहे का मगाचपासून, बाहेर जा बाहेर जा बोलत आहे, सर्व झालं तर आहे ना, मग तरी का बरं असं बोलत आहे मला? Kriya बोलते, Shubh सोड मला, मी वायफी अजून व्हायची आहे अँड डोअर ओपन आहे बघ तिकडे, अँड प्लीज सोड मला पटकन, नाहीतर कुणीही येऊ शकतात. Shubh बोलतो, कुणीही नाही येणार, वायफी व्हायची असेल तरी तूच वायफी होणार आहेस हे घरी माहिती आहे, सो कुणीही असं डायरेक्ट येणार नाही, चल किस कर पटकन लिप्सवर, मग तुला निवांत रेडी होऊ देतो मी. Kriya बोलते, यार प्लीज Shubh सोड मला, खूप भीती वाटत आहे मला, सो प्लीज बाजूला होतो पटकन. Shubh ऐकतच नसतो तर Kriya पटकन Shubhचा हात काढते आणि जाऊन लगेच डोर बंद करते आणि मग Shubhच्या अगदी जवळ येऊन बोलते की जास्तच रोमॅन्टिक व्हायचं असतं ना तुला, नको त्या वेळेत आणि नको त्या ठिकाणी. हां. Shubh यावर हो बोलून लगेच Kriyaच्या कमरेला पकडतो फुल टाईट आणि मस्त लिप्स किस करायला लागतो. तर Kriya पण सेम रिस्पॉन्स करते आणि 10 मिनिट कंटिन्यू किसिंग झाल्यानंतर दोघेही शांत होतात आणि एकमेकांना बघून स्माईल करतात. आणि मग Shubh हळूच डोअर ओपन करून हॉलमध्ये येतो तर सगळे हॉलमध्ये बसलेले असतात, तर विचारायला लागतात की अजून रेडी का नाही झाला आणि Kriya तरी झाली की नाही रेडी. Shubh बोलतो, मी होतो का रेडी, थांबा मी जस्ट टॉयलेट जाऊन येत आहे. Kriya होत आहे रेडी, don't वरी, तिथे झालं की मी पण होऊन जातो रेडी लवकरच. Kriya रेडी होऊन बाहेर येते आणि मग Shubh जातो रेडी होत असतो तर जाणून हाक मारतो Kriyaला की अगं माझं हे कुठे आहे असं विचारत. तर Kriya बोलते, हा वेट आली मी. अँड Kriya आत जातात Shubh मस्त हग करतो आणि किस करतो आणि Kriyaची नजर काढत बोलतो की जास्तच क्यूट दिसत आहे तू, सो नजर काढावी लागते, आता नाही लागणार, सो जा बस सर्वांसोबत, येतो मी पण. Kriya येऊन बसते आणि मग Shubh पण येतो आणि सगळे गेस्ट पण आलेले असतात आणि मग केक ठेवतात आणि Shubh येऊन बसतो आणि मग बर्थडे सेलिब्रेशन चालू होतं.
आणि मग शुभला आधी केक भरवतात आणि मग शुभ आपल्या पॅरेंट्सला केक भरवतो आणि नमस्कार करतो आणि मग Kriya केक भरवते आणि क्रियाला शुभ केक भरवतो आणि मग सगळे केक वगैरे मस्त खातात आणि बसतात. तर Kriya पण मस्त सर्वांना बोलत असते नॉर्मली. तर क्रियाची खूप तारीफ होत असते, लाईक खूप गुणी मुलगी आहे and all, I hi so cute. So मग जेवायची तयारी होत असते आणि मग क्रियाच्या सोबतच बसतो शुभ. तर सगळे मस्त बघायलाच लागतात. तर Kriya लाजत असते थोडी आणि मग शुभ हळूच क्रियाला बोलतो की अगं लाजू नको, मी आहे ना, छान कॉन्फिडंट राहा. Then सगळे जेवतात मस्त आणि मग सगळे चालले जातात आपापल्या घरी आणि Kriya पण सेम डे रिटर्न चालली जाते. Okay, so writer and editor Shubh Babu. <laughs>